महाराष्ट्र शासन हे आता स्वतःला केंद्र शासन समजायला लागले अशी असणारी परिस्थिती आहे. सुरक्षा बिल ज्यांनी जे आणलेलं आहे, हे सुरक्षा bill Prevention of Detention Act जो आहे, यू ए पी ए आपण ज्याला म्हणतो, त्याची डुप्लिकेट कॉपी आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. पण दुर्दैवाने महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र विधानसभा आणि विधान परिषद या दोघांनाही असा कायदा करण्याच्या दृष्टिकोनातून अधिकारच नाही असं मी त्या ठिकाणी मानतोय. कन्करंट लिस्ट जी आहे, सातवी अनुसूचित संविधानाला जोडलेली आहे, त्याच्या तीन प्रमाणे prevention detention for reasons connected with security of the state, म्हणजे राज्याच्या सुरक्षितेच्या दृष्टिकोनातून प्रिव्हेन्शन डिटेन्शनचा कायदा करता येतो, हा पहिल्यांदा आहे. दुसरं जे आहे ते मेंटेनन्स ऑफ पब्लिक ऑर्डर अशा पद्धतीचा आहे. तिसरा जो आहे or maintenance of supply and service essential to the communities, म्हणजे पूर्वीच्या काळी जे बहिष्कार होता समूहावरती आणि अशा समूहाचं अन्नधान्य म्हणा किंवा दुकानं म्हणा किंवा शेतामध्ये कामं म्हणा, अशी जी बंद करण्यात येत होती, अशाच ठिकाणी त्यांना करण्याचं आहे. त्या ह्या तीन गोष्टींवरतीच त्यांना असणार आहे. याच्या पलीकडे राज्य शासनाला कुठलाही कायदा करण्याचा अधिकार नाही. आता पहिला विषय जर आपण घेतला, सिक्युरिटी ऑफ the state असं आपण त्या ठिकाणी म्हटलं तर आत्ताचा नवीन कायदा जो आहे बी एन एस एस आणि बी एन एस, म्हणजे जुना लोकांच्या तोंडामध्ये तोच आहे, क्रिमिनल प्रोसिजर कोड आणि इंडियन पेनल कोड, या दोन गोष्टी अगोदरच कायद्याने बंदिस्त करण्यात आलेले आहेत आणि सुरक्षितेच्या दृष्टिकोनातून जे काही कायदे करायचे होते ते त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. हा सेंट्रलचा कायदा आहे, पण हा सेंट्रलचा कायदा असूनही कन्करंट लिस्टमध्ये त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि त्या कन्करंट लिस्टच्या माध्यमातून राज्यांना सुद्धा अधिकार देण्यात आलेला आहे की राज्याची सुरक्षितता पाहत असताना तुम्हाला त्याच्यामध्ये ॲडिशन काय करता करायचं असेल तर ते तुम्हाला त्या ठिकाणी करता येतं. राहिला प्रश्न या ठिकाणी दोन गोष्टींचा आहे. एक म्हणजे प्रिव्हेन्शन म्हणजे काय? प्रिव्हेन्शन म्हणजे थांबवणं, आणि क्रिमिनल ऍक्ट म्हणजे काय, जी कृती करून झालेली आहे आणि ती गुन्हेगारी स्वरूपाची आहे अशा संदर्भातला आहे. त्याच्यामुळे शासनाला प्रिव्हेन्शन करायचं असेल तर हे प्रिव्हेन्शन राज्याची सिक्युरिटी, आता राज्याची सिक्युरिटी जी आहे म्हणजे राज्य एकत्र ठेवणं हा त्याच्यातला असणारा भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. आता ही राज्याची सिक्युरिटी कुठच्या पद्धतीने म्हणजे पब्लिक सिक्युरिटी ज्याला म्हटण्यात आलेलं आहे, राज्याची सिक्युरिटी म्हणजे सिक्युरिटी ऑफ the state असं जे म्हटलेलं आहे हे कुठेही त्या कायद्यामध्ये डिफाईन करण्यात आलेलं नाही. त्याचं ज्याला म्हणता येईल की त्याची व्याप्ती काय, कुठच्या ऍक्शनला ही राज्याच्या सिक्युरिटीला धोकादायक आहे अशी जी नियमावली पाहिजे होती ती नियमावली या कायद्यामध्ये नाही अशी मी त्या ठिकाणी मानतो. दुसरं, प्रिव्हेन्शन करण्याचा जो अधिकार त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे तो सामाजिक स्वरूपाचा आहे आणि तो सामाजिक स्वरूपाचा बंधन म्हणजे मी जसं म्हटलं की बहिष्कार कुठल्या तरी समूहावरती, सामुदायिक त्या समूहावरती असणारा दंड लावणं, अशा ज्या स्वरूपाचे जे गावामध्ये म्हणा किंवा शहरामध्ये म्हणा किंवा ज्याला आपल्याला म्हणता येईल की भ्रूण हत्यासारखे असणारे जे इश्यूज आहेत त्याचा कुठेही उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला नाही. किंवा जे डॉक्टर्स आहेत सेक्स टेस्ट करतात त्यांना असणारं प्रिव्हेन्शन करण्यासाठी जी तरतूद पाहिजे तीही तरतूद या ठिकाणी दिसत नाहीये. त्याच्यामध्ये एकच दिसतंय ते म्हणजे अर्बन नक्षल. आता तुम्ही अर्बन नक्षल कोणाला म्हणणार?
हाही त्याच्यातला महत्वाचा भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. अर्बन नक्षल जो दंगल करणार त्याला तुम्ही म्हणणार आहात का? किंवा जे आज पूर्णपणे आर एस एसच्या वेबसाईटवरती किंवा इतर वेबसाईटवरती पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि Mohan Bhagwat A K forty seven किंवा त्याच्यासारख्या असणाऱ्या ए के एटी फोर किंवा टॉमी गन्स यांची पूजा करताना जे दिसतात आहेत, मिलिटरीमध्ये सुद्धा ए के फॉर्टी सेव्हनची ट्रेनिंग मिलिटरीच्या अर्ध्या लोकांना दिल्या जाते, अर्ध्या लोकांना दिल्या जात नाही. टॉमी गन्सचा वापर जो आहे, ज्याला प्रशिक्षण दिलेलं आहे त्यालाच त्याचा असताना वापर करता येतो, इतर कोणालाही वापर करता येत नाही. अशा अनेक त्या पूजेमध्ये असणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्यांचा मी असताना उल्लेख करू शकतो. शासनाला माझं म्हणणं असं आहे की हे पूजा करणारे जे आहेत त्यांच्या विरोधात तुम्ही असताना त्यांना अर्बन नक्षलवाद म्हणणार आहात का? शासन जर त्यांना अर्बन नक्षलवाद म्हणणार नसेल तर आम्ही कोर्टामध्ये जसं हे चॅलेंज करण्यासाठी जाणार आहोत, रद्द होईल त्यावेळेस होईल असं मी त्या ठिकाणी मानतोय, पण त्याच्या अगोदर आम्ही असताना नागरिकांना म्हणणार आहोत की हे जे पूजा करणारे जे आहेत, सशस्त्राची पूजा करणारे जे आहेत, हे अर्बन नक्षलवाद आहे आणि म्हणून या कायद्याखाली त्यांच्यावरती केसेस दाखल करा. हा सुद्धा स्टँड आम्ही असताना त्या ठिकाणी घेणार आहोत. दुर्दैव मी असं म्हणेन, हे सगळं मटेरियल सोशल मीडियावरती आणि काही अधिकृत साईट्सवरती उपलब्ध असताना सुद्धा विरोधी पक्षाने कच खादली असं मी त्या ठिकाणी मानतोय. जिथे विरोध केला पाहिजे होता तिथे त्यांनी विरोध केला नाही, म्हणजे विधान सभेमध्ये जो विरोध झाला पाहिजे होता तो विरोध त्यांनी केला नाही. आता मी असताना ऐकतोय की आम्ही असताना विधान परिषदेमध्ये त्याचा विरोध करणार आहोत. माझा मुळात प्रश्न असा आहे की विधानसभेमध्ये तेवढी तुमची स्ट्रेंथ आहे का? तुमची ते अडवण्याची स्ट्रेंथ नसेल तर आज सोशल मीडियावरती जी झोड उठलेली आहे, सामान्य जनतेकडून असणारी जी झोड उचलेली आहे उठलेली आहे, लाजेपोटी तुम्ही असणारा भूमिका घेताय का? माझं या सगळ्यांना आव्हान राहणार आहे की आम्ही कोर्टामध्ये निश्चितपणे जाऊ.
सगळे राजकीय पक्ष जॉईन झाले तर आम्ही त्याचं असताना स्वागत करू, कारण का हा कुठल्याही राजकीय पक्षाचा प्रश्न नाही, तर हा इथल्या अनडिक्लेअर्ड इमर्जन्सी, इंदिरा गांधींनी जे चूक केली इमर्जन्सी डिक्लेअर करून आणि तिला असणारं त्याचे परिणाम भोगावे लागले, त्याचा पूर्ण अभ्यास करून आर एस एस आणि बीजेपीने इमर्जन्सी सारखी परिस्थिती आणायची, कायद्यामार्फत आणायची, पण त्याला इमर्जन्सी हा शब्द वापरायचा नाही. हे जे कृत्य केलेलं आहे, मी या सगळ्यांना सांगतो की तुम्ही वाघ म्हटलात तरी तो खाणार आणि वाघोबा म्हटलात तरी तो असणारा खाणार. आणि हे आपल्याला हेराल्डमधनं जे चाललेलं आहे त्याच्यामधनं सरळ सरळ आपल्याला असताना दिसतंय. त्याच्यामुळे वाघाला अंगावरती घेतल्याशिवाय तुम्ही त्याचा पराभव करू शकणार नाही. मी असताना मानतो की जेवढे राजकीय नेते आहेत हे लोकशाहीच्या बाजूने आहेत, विरोधी पक्षामधले ठोकशाहीच्या विरोधात आहेत आणि म्हणून हे सगळे या लढ्यामध्ये आम्हाला सहकार्य देतील अशी अपेक्षा मी त्या ठिकाणी बाळगतो. आपण आता विचार,
सर, हिंदी में एक बार बता दीजिए.
अच्छा बता दे, महाराष्ट्र विधानसभा में जो जन सुरक्षा कानून ले आए हैं, आप बंद करवा लो और पकड़ने के बाद मिलते नहीं है, जब इनके पास है आ, लेने की कोशिश करेंगे. समय सुन सुन रहा हूं, अगर उन मनी लेंडरचा त्या प्रमाणात कारवाई झाली पाहिजे. म्हणून आम्ही असं म्हणालो की शहरी नक्षलवाद म्हणजे नेमकं काय? तुम्ही ट्रेड युनियन यांचा मोर्चा काढणार, त्यांना तुम्ही अर्बन नक्षलवाद म्हणणार का? एखाद्या राजकीय पक्षाने एखाद्या प्रश्नावरती लढा उभा केला त्याला तुम्ही नक्षलवाद म्हणणार का? किंवा शेतकऱ्यांनी इथला असणारा भाव मिळत नाही आणि त्याच्या विरोधात त्यांनी आवाज उठवला तर त्याच्यामध्ये आहे का? किंवा उद्या इथे असणारा जो याचा कायदा आहे मनी लेंडरचा, त्या प्रमाणात कारवाई झाली पाहिजे ही मागणी घेऊन आल्यानंतर तुम्ही त्यांना असणारा अर्बन नक्षलवाद ठरवणार आहात का? नेमकं कोणाला तुम्ही अर्बन नक्षलवाद ठरवणार आहात?
ज्याच्याकडे आर्म्स अँड अम्युनिशन आहे त्याला तुम्ही नक्षलवाद ठरवू शकता, कारण का तो या राज्याला या राज्याला जो आहे तो उलथून पाहून बघतोय, कायदेशीर मार्गाने नाही तर बेकायदेशीर मार्गाने. आता बेकायदेशीर मार्गाने म्हणजे बेकायदेशीर मार्गाने करायचं असेल तर हत्यारं घेऊनच करावी लागतील. तुम्हाला पहिल्यांदा असणारे यांच्याकडे हत्यारं आहेत की नाही हे पहिल्यांदा सिद्ध करावं लागेल. हत्यारं जी आहेत ती आर एस एस वाल्यांकडे हत्यारं आहेत आणि त्यांनी पब्लिकली असणारं त्या ठिकाणी डिस्प्ले केलेली आहेत की ज्याचे असणारे फोटोग्राफ्स फोटोग्राफर पण आहेत आणि काही असणारं हे इंटरनेटवरती सुद्धा असणारं मिळतात, त्यांना तुम्ही असणारं नक्षलवादाच्या कारवाई करणार आहात का? हा त्याच्यातला मोठा प्रश्न आहे. मी सगळ्या विरोधी पक्षांना आवाहन करणार आहे की सामान्यातला सामान्य माणूस एखाद्याने मोहन भागवत, देवेंद्र फडणवीस, त्याच्यानंतर नरेंद्र मोदी हे जे पूजा करताना दिसणारी व्यक्ती आहेत यांच्या विरोधात त्यांनी असणारा कोर्टामध्ये दाद मागितली की ह्यांना अर्बन नक्षलवाद म्हणून डिक्लेअर करा, तर सर्व राजकीय पक्षाने त्या माणसाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने तुम्ही विरोधक आहात, नाही तर तोंड देखलेपणा तुम्ही फक्त दाखवलेला आहात, एवढंच फक्त त्याच्यामधलं होईल.
म्हणजे दसऱ्याला जे शस्त्रपूजन होतंय, मग हे शहरी नक्षलवादात तुमच्या मतानुसार?
माझ्या मताप्रमाणे काय तर शेवटी असं आहे की कायद्याने असं म्हणता येतं की तुम्हाला पिस्तल आणि थ्री झिरो तीनशे दोन अशी जी गन आहे या दोन गनचंच तुम्हाला लायसन्स मिळू शकतं, दुसऱ्या हत्याराचं तुम्हाला लायसन्स मिळतच नाही. आणि ती जर तुम्ही बाळगत असाल तर ती बाळगणी इटसेल्फ म्हणजे ती बाळगणं हेच राज्याला उलथून टाकणं हा त्याचा अर्थ होतो.
सर, आप एक बहुत वेल नोन जुडिशियरी मेंबर भी है और लेजिस्लेटिव मेंबर भी. जिन्होंने बिल लाया वो भी एक लॉयर है और वो भी लेजिस्लेटिव मेंबर. तो ये लड़ाई लेजिस्लेचर के थ्रू होगी या जुडिशियल के थ्रू होगी?
ये अभी अभी जो है जब ये विधान परिषद में पारित होगा और और हंड्रेड परसेंट पारित होगा, उसमें कोई मुझे दोहरा नहीं है, ये बिल जाएगा हाईकोर्ट में इसकी कॉन्स्टिट्यूशनलिटी चेक करने के लिए क्या ये ये बिल जो है within the four walls of the constitution है या नहीं है. जिम्मेदारी है कि जो इसको चैलेंज कर रहा है उसको दिखाने की ये within the four walls of the constitution नहीं है. अगर वो ये सिद्ध कर सिद्ध कर पाए तो ये ये बिल खारिज होगा.
सर, पुण्यामध्ये काही दिवसांपूर्वी आपण बघितलंय की एक नाटक सुरू होतं आणि त्या दरम्यान
ते मी आता ह्याच्यावरतीच बोलणार, दुसऱ्या ह्याच्यावरती नाही.
हा, या या याच विषयाच्या अनुषंगानं की याचा सगळा जो आता तुम्ही सर्व इतर जे विरोधकांना एकत्र येण्याचं आवाहन केलेलं आहे, याचा पुढचा जो लढा आहे या बिलाच्या विरोधातला, तो न्यायालयीन लढा कसा असणार?
आम्ही जेव्हा ती नोट तयार केली तेव्हाच आम्ही असताना पिटिशन सुद्धा तयार करायला सुरुवात केली होती त्या ह्याच्यामध्ये, कारण का पक्षबळ बघता बघताना विरोधकांकडे जरी त्यांनी विरोध करायचा ठरवला तर तो विरोधातला विरोध होईल, पण विधान विधानसभेमध्ये ते पारित होईल हे आमच्या लक्षात होतं. त्याच्यामुळे आम्ही पिटिशन असताना तयार करायला घेतलेली आहे. विधान परिषदेमध्ये ती सादर झाली आणि तिथे मंजुरात मिळाली की आम्ही असताना हायकोर्टामध्ये ती पिटिशन दाखल करू.
हम्म, बोलतो प्रवीण गायकवाडवर बोलताय का त्याच्यावर?
ना, आज नाही,
बाकी दुसरं कुठलं?
बाकी कुठं नाही.
ठीक आहे, Okay.
ठीक, thank you. चला, अरे उन हाँ
एक इंग्लिश बाइट.
ओके करता हूँ. उमेश.